नमस्कार मित्रांनो, H R Devrale YouTube channel आपले सर्वांचे स्वागत. आणि मित्रांनो, आपण आज आलेलो आहे sinar bazar येथे आणि आज आपण बाजारातील किमती जाणून घेणार आहोत. आज दिनांक आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आपण ही जे मार्केट कमिटीची जी बिल्डिंग आहे त्यावरती इकडं असं त्यांनी असं हे केलेलं आहे गॅप गॅप. आपण तिथून येऊन सनी हा व्हिडिओ शूट करत आहोत. त्यानंतर आपण खाली मार्केटमध्ये जाऊन सनी बैलांच्या ज्या किमती त्या विचारणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला, झालेला आहे sinar bazar Nashik. आज दिनांक आहे एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघू शकता मित्रांनो, खिल्लार, त्यानंतर जे बांडे बैल आहेत ते. बाजारामध्ये आवक कमी दिसत आहे आज, किंवा एखाद्या वेळेस इथे एवढेच बैल येत असेल. आपण हा व्हिडिओ पहिले पहिल्या वेळेसच ह्या बाजारचा आपण शूट करत आहोत. बाजारामध्ये बैल खूप कमी दिसत आहे. या ठिकाणी असा गोल राऊंड आहे आणि त्यानंतर इकडच्या साईडला आहे. इथे एकच दावण आहे समजा, लांबी लांब. मार्केट कमिटीने इथे खूप चांगली सोय केलेली आहे. बघू शकता मित्रांनो. त्या पलीकडच्या साईडला आपल्याला खिलार बैल दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला वरूनच सगळा बाजारचा व्ह्यू बघायला मिळत आहे. त्यानंतर आपण खाली जाऊन सनी मार्केट रेट विचारणार आहोत, या भागामध्ये किमती कशा आहेत. ही एक खिलार जोड मस्त दिसते मित्रांनो ही एक. त्यानंतर ब्लॅकवाले पण चांगले आहे काळ्या कलरमध्ये. त्यानंतर इथे एक खिलार आहे, ही एक खिलार जोड ही पण एक मस्त आहे. त्याच्यानंतर इकडे हे बांड्या कलरमध्ये आहे, छोटा गोरा आहे. काय ऑफर यांची?
ते काय
एक लाख रुपये. कुठल्या गावचे आहे? त्र्यंबकेश्वर. फायनल कितीला होतील हे?
फायनल नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत. कुठल्या गावचे आहे?
त्र्यंबकेश्वर.
हो का? नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर पन्नास झिरो आठ.
मित्रांनो, हे सिन्नर बाजारमध्ये आहे. आपल्याला जर खरेदी करायचं असेल तर यांचा नंबर आपण दिलेला आहे. किती सांगता बाबा किंमत? किती किती सांगता याचे? तीस हजार. लालचे लालचे किती बाबा? वीस हजार. जोडीचे किती बाबा? जोडीचे किती आहे? सत्तर हजार. दातात कसे आहे? सहा सहा दात झालेले आहे. कामाला चालू आहे सगळ्या. मित्रांनो, यांचा नंबर. कसं आहे दातामध्ये?
हा,
दातात कसं आहे?
ते चिमटा त्यांचे साठ हजार रुपये.
साठ हजार सांगायला. हे जोडीचे आहे का?
हा,
दातामध्ये कसे आहे दोन्ही?
दातात हा आठ दात आणि हा सहा दात.
सहा दात आहे, आठ दात आहे.
हा,
कुठल्या गावचे आहे?
हे राजूरचे.
राजूर,
हा, अकोला तालुका.
अकोला, नाशिक जिल्हा,
हा, अं, नाही, नगर जिल्हा.
नगर जिल्हा.
हा,
भरपूर लांब आले.
शेतकरी माणूस आहे आपण.
हम्म.
ते ते हिशोबाने अं, किंमत आपल्या मापात राहते आणि अं, तेच अं, हिशोबाने मी गिरायकाला सुद्धा जमून अं, देत असतो.
हा हा का?
एकदा बैल घेतल्याच्या नंतर चार सहा वर्ष त्यांचा सांभाळ केला जातो. शेतीमध्ये हळूहळू त्यांना धंदा शिकवला जातो, आवत काम.
हा
आणि तिथून पुढं अं, ज्या वेळेस आपली कॅपॅसिटी संपली का, जेणेकरून आपल्याला चारा अं, कमी पडतोय आपल्याकडून, त्यांच्या पोटाचा उपास मारा होतोय, त्यावेळेस आपले योग्य किमतीने देऊन टाकायचे, विकून टाकायचे.
हा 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 बैल विकून टाकायचे. म्हणजे शेतकरी आपण समजा.
शेतकरी.
हो, लहानचे मोठे करायचे, त्याच्यानंतर आपलं काम झालं तर विकून टाकायचे.
हा, चार ते सहा वर्ष एक जोड वापरल्या जातो.
हा,
नगर.
अहिल्यानगर. कॉन्टॅक्ट नंबर हा, मोबाईल नंबर.
ब्याऐंशी पंच्याहत्तर पस्तीस शहात्तर डबल झिरो.
हा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पस्तीस शहात्तर Double zero.
हो,
काय सांगितली किंमत?
पस्तीस हजार.
कसं आहे दातामध्ये?
दोन दात.
दोनदा झालेलं आहे. कामाला वगैरे लावलेलं काही?
कामाला अवताल नाही आकला आपल्या आवत नाही ना, गाडीला बिरक्याला चालू आहे.
हो. फायनल कितीला देणार आहे?
फायनल तीस हजार रुपये तो सोडून देऊ आपण.
मित्रांनो, दोन दात वर आहे, फायनल तीस हजार म्हणताय. एक मिनिट हा. नाव आणि नंबर सांगा ना.
नाव एकनाथ गांगुर्डे, करंजगाव सरपंच. नव्वद अकरा शेहेचाळीस शहाण्णव नव्वद हा नंबर आहे माझा.
मित्रांनो, सिन्नर बाजारमध्ये आले होते आणि त्यांचा हा गोरा आहे. आपल्याला जर आवडला तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून संपर्क साधू शकता आणि खरेदी करू शकता.